सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मशिदीवरील भोंग्यांचा विषय काढून राज्यातील राजकारण चांगलेच तापवल्याने युवा वर्ग पुन्हा एकदा नव्या जोमाने पक्षासोबत जोडला जात असून बुधवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सिन्नर तालुक्यातील असंख्य युवा वर्गाने जनहित व विधी कक्ष विभागाच्या तालुका संघटक सचिन ओझा यांच्या प्रयत्नातून मनसे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष तुषार अग्रवाल, सरचिटणीस राकेश पेडणेकर यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे पक्षप्रवेश केला आहे. नुकतेच मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा नारा देत राज्यातील मशिदींवरील भोंग्यांचा मुद्दा उपस्थित करून राज्याच्या राजकारणात मोठा बॉम्बच फोडला. त्यामुळे राज्याचे राजकारण चांगलेच तापले आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याचा फायदा होऊन पक्षाची ताकद वाढताना दिसत आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी जनहित व विधी कक्ष विभागाचे तालुका संघटक सचिन ओझा यांची भेट घेत पक्षप्रवेशासाठी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार त्यांनीही बुधवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती ही जनहित कक्ष व विधी विभागाचे अध्यक्ष तथा पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर शिंदे, जनहित सरचिटणीस राकेश पेडणेकर, प्रदेश उपाध्यक्ष तुषार अग्रवाल, जनहित सरचिटणीस मोहनसिंग चव्हाण, पुणे शहर जनहित चिटणीस श्रीपून कुलकर्णी, जनहित विभाग जिल्हा सचिव गौरी सोनार, नाशिक शहर अध्यक्ष सौरभ खैरनार, जिल्हा उपसंघटक वैभव रोंधळे, नाशिक शहर संघटक ॲडव्होकेट महेंद्र डहाळे, रुंदा शेंद्रे आदींच्या प्रमुख उपस्थितीत बाळू पवार, तन्वीर अन्सारी, सुनीता माळी, सुरेखा पवार, विद्या नागरे, सुभद्रा आंधळे, विशाल माळुंगकर, अविनाश पवार, संतोष पवार, विनायक हांडे, संदीप बर्डे, ईश्वर जाधव, सोनू मोरे, दर्शन पाटील, धीरज बर्डे, संजय लाठी, पवन निकम, रवी पवार, महेश मोरे आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. या सर्वांचे मान्यवरांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करून घेण्यात आले. कार्यक्रमास विधानसभा अध्यक्ष दिलीप केदार, उपजिल्हाध्यक्ष अमोल जाधव, तालुका अध्यक्ष विलास सांगळे, जिल्हा संघटक तुषार कपोते, महिला तालुका अध्यक्ष तथा जनहित व विधी कक्ष विभागाच्या तालुका संघटक ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, उपतालुका अध्यक्ष धनंजय बोडके, उपतालुका संघटक सैतानसिंग राजपूत, लखन खर्डे, पांडुरंग माळी, शरद घुगे, लक्ष्मण शिंदे, संतोष गांजवे, अमित कांबळे, सचिन भगत, चित्रा शिरसाट, अस्मिता सरवार, आकांक्षा गोसावी आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी रोहन भावसार.
सगळ्या लोकांना माझा जय महाराष्ट्र. मी तन्वीर अन्सारी आज इकडे सिन्नर तालुक्यामध्ये प्रवेश केला महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये.
आता सध्याची जी काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे त्यामध्ये जे काही लोकांचा गैरसमज झालेला आहे राजसाहेबांनी यांच्या वक्तव्याबद्दल, तर तो गैरसमज दूर करण्यासाठी आज मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये सिन्नर येथे प्रवेश केलेला आहे आणि राजसाहेबांचे जे काही विचार आहेत ते सर्व साल सामान्य मुस्लिमांपर्यंत व्यवस्थितपणे पोहोचून जे काही गैरसमज आहे ते दूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच आमचे भाग्यश्री ओझा यांनी मला ही मोक्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढील वाटचाल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये चांगली होईल अशी आशावाद बाळगतो आणि सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय मनसे. मी महिला तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीस आज सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशावरून प्रदेश सरचिटणीस तथा जनहित विभाग जनहित व विधी विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट श्री शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच सर प्रदेश सर सरचिटणीस पेडणेकर साहेब यांच्या उपस्थितीत सिन्नर येथे V I P guest house येथे तालुका संघटक सचिन जनहित विभाग सचिन ओझा यांच्या यांच्यामार्फत हजारो लोकांचा मनसेमध्ये प्रवेश झाला. आणि आज शिंदे साहेबांनी ह्या कार्यक्रमामध्ये महिलांचाही प्रवेश होता. महिलांना उदरनिर्वाहाच्या बऱ्याच साधनांबद्दल मार्गदर्शन केले व तुमच्या हातामध्ये ज्या कला आहेत त्यांचा वापर तुम्ही तुमचं उत्पन्न घरातील उत्पन्न वाढवण्यासाठी कसं करू शकता त्याबद्दलही खूप सुंदर मार्गदर्शन केले. आणि हे सर्व करत असताना तालुका संघटक सचिन ओझा यांनी साहेबांना ग्वाही दिली की इथून पुढेही आम्ही जास्तीत जास्त पक्षप्रवेश व पक्षाचं वृद्धी कशी होईल याबद्दल त्यांनी हमी दिली. आणि त्यावेळेस त्यांनी हेही सांगितले की हा जो जनहित व विधी विभाग आहे यामार्फत जर आपल्या तालुक्यात कोणत्याही महिलेला अथवा इतर कोणत्या पीडितांना काही त्रास असेल तर त्यांनी तालुका संघटक सचिन ओझा व महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्याशी संपर्क साधावा. आणि इथून पुढे आम्ही असेच आमचे कार्य मोठ्या प्रमाणात सिन्नरमध्ये करणार आहोत. जय महाराष्ट्र, जय मनसे.
आज या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये जनहित कक्ष आणि विधी विभागाच्या वतीने जी मीटिंग आयोजित केली आहे, काही पक्षप्रवेश आहेत जे या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी आले, मी त्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी खरं तर जे प्रवेशासाठी आलेले आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन अशासाठी करतो की त्यांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आपण पाहिलं आणि त्यांच्याकडे पाहून या ठिकाणी आपण प्रवेश करत आहात. मगाशी आमचे तालुका अध्यक्षांनी सांगितलं की काय काय त्यांनी कामं केलेली आहेत. खरं तर आमचे बंधू आपले मुस्लिम समाज त्यांनी मला तिकडे सुद्धा भेटले, ओझा मॅडम बरोबर आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा राजसाहेबांची भूमिका खरं तर कशी बरोबर आहे, खरं तर तुमचं अभिनंदन, कारण की तुम्ही ह्या गोष्टी बोलताय. हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, भोंग्याचा विषय झाल्यानंतर उस्मानाबादमध्ये आपल्या पक्षातले एक कार्यकर्ते होते तांबे साहेब, आणि त्यांचे आजोबा उस्मानाबादमध्ये होते. त्यांनी त्या मुलाला फोन केला, अरे म्हणले तू बरेच दिवस आला नाही, जरा येऊन जा रे. म्हणले का आजोबा काय काम होतं का? नाही रे म्हणले येऊन जा. त्या आजोबांचं वय सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास, आणि त्यांनी त्यांना बोलवलं आणि ते आजोबा म्हणजे कुराण वाचण्यामध्ये किंवा कुराण सांगण्यामध्ये ते आजोबा त्या जिल्ह्यामधले खूप वयस्कर आणि चांगली व्यक्ती. त्या ठिकाणी त्यांनी त्या मुलाला बोलवलं, म्हटलं अरे काय वाटतं तुला, तुझ्या साहेबांनी जी भूमिका घेतली त्याबद्दल तुला काय वाटतं, तर तू पण मुस्लिम आहे, पण आपण मुस्लिम आहोत. त्यामुळे नाही, माझ्या साहेबांनी भूमिका घेतली ती योग्य आहे आणि जे काही या कोर्टाचे आदेश आहेत ते पाळावे हा आपला विषय. मग त्यांनी बसवलं, ते म्हणले बाबा हे बघ, या ठिकाणी मी कुराण म्हणतो, या ठिकाणी आम्ही जेवढे ज्येष्ठ आहेत मुस्लिम समाजचे तेवढे सगळ्यांनी मशिदीमध्ये जाऊन सांगितलं की बाबा आपण जे आवाज करतो ते खरं तर योग्य नाही, आपल्याला पण त्रास होतो आणि इतर समाजाला पण त्रास होतो, याच्यामुळे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतं. परंतु काय झालं, जो तरुण वर्ग आहे ना, तर तरुण वर्ग एकदम असा उत्साहित असतो, त्याला काय ते पटत नाही.